Guys, good morning guys. सकाळ सकाळी आलो शॉपिंग करून मस्त मी आणि आत्या. आणि ॲज you can see, मी आत्याच्या घरी रिटर्न आले आहे गाईज. फिफ्टीन डेज मी आत्याकडे राहणार आहे रिटर्न, कारण दादा गेला आहे बाहेर, तर मग आत्या एकटी आहे म्हणून. गाईज, जस्ट आली शॉपिंग म्हणून मी ब्लॉग स्टार्ट केला. ॲक्च्युली गाईज, आमच्या इथे आहे ना, मी त्या दिवशी तुम्हाला अ, तुम्ही नेक्स्ट I mean याच्या पहिल्याच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मी तुम्हाला सांगितलेलं, I mean सांगितले सांगितलेलं की अ, काय ते गाईज, हां, आमच्या इथे रस्ता बनतोय हाय, तर फुल रोड आहे ना ब्लॉक आहे, तर नीट जायला नाही भेटत, तर मला रस्त्यावर ब्लॉक करायला भेटत नाही गाईज. रिक्षा आत जाऊ नाही शकत, ते रात्री होती म्हणून त्या लोकांनी दिलं. आणि आज गुरुवार बी आहे गाईज, तर आमच्या इथे बाजार भरतो गुरुवारचा. तर गाईज, आत्यानी ना मला एक स्वेटर घेतलं आहे. स्वेटर म्हणजे that's like top, मी तुम्हाला दाखवते. आणि बाकी बोरं घेतली आहे, मला गाईज खूप आवडतात म्हणून. आत्यानी बाकी सर्वांसाठी ग्रेप्स बी घेतले आहे ब्लॅकवाले. आणि your this is शिंगोडा घेतला आहे. सगळं आत्यानी मस्त घेतलं आहे, आपण आरामात खायचं. आणि हे जे घेतलं आहे गाईज, मी तुम्हाला दाखवते एकदा चेंज करून कसं वाटतंय. तर फटफट चेंज करून दाखवते कसं वाटतंय. आणि गाईज, मी मध्ये आहे ना शॉपिंग केलेली, तर मला टाईम नाही भेटलं अं, कपडे दाखवायचे. बट ॲज I said की मी तेव्हाच्या तेव्हा यूज केलेले तुम्ही बघितलं असाल. जास्त नाही घेतलं मी, चार पॅन्टी घेतल्या गाईज आणि दोन टॉप्स घेतले बस. आणि आत्ता मला आत्याने घेतलं, मी तुम्हाला चेंज करून दाखवते ते कसं वाटतंय. ते तुम्ही बघू शकता पाठून कसं आहे. तर गाईज, हे मला खूप आवडलं. ते ॲक्च्युली ना असं मोठं आहे, ते ते ॲक्च्युली काय बोलतात, कॅप नाही आहे गाईज, ते ते असं हाफ आहे. आणि पुढून बघा तुम्ही, खूप मस्त वाटते गाईज, मला खूप आवडलं आहे. ॲक्च्युली मला आत्याने घेतलं हे. तर आता गाईज, मी मस्तपैकी अख्खे आहे ना, ॲक्च्युली जसं जसं मला नवीन घेत आहे ना गाईज, मी यूज करायचं स्टार्ट करते आहे, माहीत नाही ते ॲक्च्युली लवकर लवकर घालायचं एकदम ते उत्सुकता असते ना, ती मी अख्खी यूज करून टाकते. आणि गाईज, खूप मस्त वाटतंय हे बी. आता कधीतरी घालूया, कधीतरी नाही गाईज, स्टार्ट करायला लागेल. आता थंडी आहे तवसरच हे चांगलं आहे, कम्फर्टेबल आहे खूप. तर मला गाईज खूप आवडलं आहे. आता बघू कधी घालू. आणि आता काढून ठेवते, नाहीतर आत्याने बघितलं मी घालू नाही तर मार खाईन. चेंज करूया गाईज आणि बघू आज काय करणार. आता आत्या खालती, ॲक्च्युली ना आमच्या खालती लग्न आहे, तर ते आमच्या गल्लीतच राहतात ना दादा, तो तो दादा बी माझे व्लॉग्स वगैरे बघते, ते सगळी फुल फॅमिली बघतात. आणि ते विचारत असतात मला, आम्ही तुम्हाला टी व्हीवर बघितलं, यूट्यूबवर, आणि मग ते तेच विचारत असतात. तर त्यांचं लग्न आहे, त्या दादाचं, मोठ्या दादाचं लग्न आहे. आणि गाईस, तर तिथेच मम्मी, आत्या वगैरे सगळे खालती आहे, तर मी आली वरती. आता मी थोडी बशीन, बघीन गेली तर जाईन. आज त्यांची हल्दी आहे पहिला तर. तर आता गाईज, फटफट हे चेंज करूया आणि मग मी तुम्हाला चेंज करून भेटते. दिप्पी बी येणार आहे. आता मी फिफ्टीन डेज इथेच आहे, तर मग let's enjoy. आता तर सध्या मी चेंज करून भेटते तुम्हाला.
गाईज मस्त संध्याकाळी उठली, आता झोपून उठली मी मस्तपैकी. आणि गाईज मी आहे ना ॲक्च्युली सिरीज नाही, सॉरी, मी आहे ना प्रोग्राम बघते आहे. तर गाईज आमच्याकडे काय नाही बघायला, म्हणून आहे ना मी जुने प्रोग्राम बघतोय आहे आणि मग तेच चालू आहे. Your it is programme चालू आहे आणि आता तेच मी टाइमपास करते, कारण मला कंटाळा येतो आहे गाईज, माहीत नाही का. तर थोडंसं टाइमपास करूया आणि मग बघू काय करणार आहे ते आज. मी आयडिया नाही आहे, तसं बी संध्याकाळ झाली आहे, तर काही सुचत नाही काय करायचं. तर सर आपण प्रोग्राम बघू. काय ना कानात हवा जातो आहे ना, म्हणून ते घातलं. आणि बाकी हे चांगलं वाटतं ना. माझ्याकडे खूप सारे कलेक्शन्स आहेत असे. एक एक असा आहे, एक ब्लू कलरचा आहे आणि एक ट्रान्सपरंटवाला ब्लॅक कलरचा आहे, तुम्हाला माहिती. आणि हे गाईज आहेत ना, माझ्याकडे नेल्स आहेत, बट मला याद आलं की आता मी काय फंक्शन वगैरे म्हणजे आहे, पण मी तर जाणार नाही. तर गाईज तर मग आता तेच बघते हे लावू की नाही. गाईज मी कशी वाटते, एकदम मस्त वाटतंय ना एकदम याच्यात? नाही गाईज, कशी तरीच दिसते आता. गाईज तसं तर मला बोर होत आहे, तुम्हाला माहीत असेल ते. तर आता बघूया मी काय करते. तर आता काय करत नाही, तिकडे आत्या आणि दिप्पी बसलेत आहेत. दिप्पीची उद्या स्कूल आहे गाईज, माझे बी उद्या क्लासेस आहेत, का क्लासेस कॉलेज दोन्ही आहे गाईज. तर मग मला जायला लागेल आता. गाईज हे ठेवूया कबेटात, नाही तर आत्या ना वरडेल मला. ओ हो, लुक ॲट दिस कबट, कबाड खाना. ये ये माझंच आहे सगळं इथे. इथे नेल पेन्स वगैरे, क्लिप्स वगैरे. गाईज लुक ॲट डिश, थांबा मी तुम्हाला दाखवते. हे खूप चांगलं आहे माहिती आहे काय ते फिजिट स्पिनर गाईज, ते तर ना मला लय आवडायचं, तर माझ्या आणि दादासाठी घेतले, दादानीच मला आणि दादाला घेतलेलं. हे बघू शकता, चांगलं आहे ना खूप असं. हे आता तर सध्या मी यूज नाही करत जास्त, तर आता ठेवलं आहे. ते दोन घेतलेले, एक दादासाठी आणि माझ्यासाठी. ॲक्च्युली आम्ही छोटंवालंच बघत होतो, बट अलग अलग, पण दोघांना मग शेवटी हेच भेटलं, हे मला आवडलेलं. तर मग त्यांनी बोललं की ठीक आहे दोन्ही बी हेच आणि मग हे हे आणलेलं आहे. मस्त दिसते ना, खूप क्यूट आहे पांडा. अँड येस गाईज, आता बघू मी काय करणार आहे, कारण मगासपासून टाइमपासच करतायत. Let's see. आता ते आली, तुम्ही बघू शकता आत्याचं झालं भाजी बनवून. आज भेंडीची भाजी बनवली आत्याने. आणि गाईज हे ना माझ्याकडे स्क्रंचीज बी आहेत. मला आहे ना सोनूनी, सोनूताई तुला माहिती आहे, तिने घेतलेलं दोन. तिने बोललं किती पाहिजे, तर मग मी एक हे येल्लो कलरचं घेतलेलं आणि एक गाईज हे असं रेड कलरमध्ये. ओ शिट, ये गाईज आम्ही कुठे गेलेलो, माउंट मेरी गाईज, तिथून घेतलेलं. तर मी यूजच नाही केलं आहे. तर आत्ता मी ते कबेटात नेल्स ठेवताना मला दिसलं गाईज, एक ट्राय करूया कसं वाटतंय. आणि आणि गाईज दादा आहे ना कालच गेला सकाळी, बट त्यांनी ना अजून फोन नाही केला आहे. तर आया आया बोलते, तर आत्या is in tension. तर मग गाईज आता आत्या ट्राय मारते आहे फोन करायचं, बट आहे ना फोन स्विच ऑफ येतो आहे. तर आता आणि सोनूनी बी फोन नाही केला आहे. तर आत्या मला सकाळीच विचारत होती सोनूनी फोन केला की नाही, तिला बी फोन करूया, उचलते की नाही अजून. तर काहीच फोन नाही उचलत आहे. ॲक्च्युली ती बिझी होती गाईज, त्यांच्या इथे सी फूड फेस्टिवल होतं ना म्हणून. तर म्हणजे आता खपला पण त्यांच्या इथे ते होतं. तर आता गाईज let's see. Guys आमच्या इथे मी बोलली ना हल्दी आहे खालती, तर तिथे बी वाजते आहे. मग आम्ही नाचू गाईज. आणि अजून प्रोग्राम चालू आहे, आम्ही दोघी बघतोय. आमच्याकडे आज काही काम नाही ना म्हणून मग आम्ही प्रोग्राम बघत बसू. आता गाईज टाइमपास. काल ब्लॉग एंड करायला विसरलेली, तर आज ना मी कॉलेज नाही गेली, म्हणजे गेलेली तिथून अर्ध्यातून आहे ना विशूनी बोलवलं आणि आज विशू आले. काय करते बघूया ती.
तर गाईज, मी आता मम्मीला मी खबर देणार आहे की तरी
ओ येस यार शी is कुठे गेली गायब. यार शी is guys ती रोटी बनवते आहे. आणि इथे निशू निशू आज स्कूलला नाही गेला. ॲक्च्युली सीन झालं, काय सीन झालं, स्कूलमध्ये केसच कापली त्याची. एवढा दिवस केस नव्हता कापत,
आडवे तिडवे असे पीटी टीचरने कचकच कचकच का.
केस नाही कापत म्हणून टीचरनी त्याची स्कूलमध्ये केस कापली.
मी मम्मीला पण बोलवलेलं गाईस.
कसली वाली लाईट. हम्म तर गाईज
अरे, ब्लर क्लिअरन्स आहे थांब. या.
नको
या.
यावाल्याला. ओके तर गाईज आता मी ना ब्लॉग एंड करते आणि मग एडिट करून तुम्हाला भेटते. अगर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.